रामकृष्ण हरी. हो का, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण एक वाटी म्हणजे छोटीच वाटी घेतलेली आहे, जास्त मोठी नाही. एक वाटी बेसन पिठापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी बनवूया बघा, तोंडाला चवीन अशी. त्याच्यात थोडीशी हळद टाकलेली आणि थोडंसं चवीनुसार, जास्त बी नाही, थोडंच मीठ टाकलेलं आहे. आणि इकडं तेल बी मी तापायला ठेवलेलं आहे बघा. आणि कसं आहे तोंडाला जर म्हणतात ना असं काय. आणि इथं बघा एक वाटी म्हणजे वाटीला कमी थोडीशी साखर घेतलेली, आपण त्याचा पाक तयार करायला ठेवूया. आणि आता आपण हे पीठ खलून घेऊया. अगदी मस्तपैकी अगदी हॉटेलमध्ये होती अशी बुंदी बनवूया बघा, एकदम छान. आणि म्हणतात ना घरी केलेलं खरंच खूप चांगलं असतं. आणि आपण खायचं म्हणलं की घरी करून खा. आणि घरचं म्हणजे कसं आपलं सगळं व्यवस्थित आपल्या डोळ्यासामने होतं, घरचं ते घरचं. आणि इथं बघा आता एक कलर करून घेते मी, दोन कलरचे करणार, एक हिरवा आणि एक लाल कलर, असं कलर तयार करणार आहे. हे का छान हिरवा कलर झालेला आहे मैत्रिणींनो. आणि माझ्याकडं पीठ थोडंच होतं म्हणून थोडीच करणार आहे अगदी, म्हणजे घरातल्यांना सगळ्यांना पुरण अशी एवढी करणार आहे. आणि म्हणलं चला आता लय दिवस चाललं होतं नातवाचं, आई कर ना गं, तू कधी करणार आहे, आई तू कर ना गं, कधी करणार आहे. त्याच्यामुळं मी म्हणलं चला आज बनवूया आपण. आणि अगदी छानपैकी पोरं बी खातील. इथं मी झाऱ्या घेतलेला आहे बघा, झाऱ्यावर काही चाळणीत बी होऊ शकते. आता मी बघते झाऱ्यात कशी होती. आणि का अशा प्र अशा पद्धतीने ते बेटर करून घ्यायचे. बघा छान पडते टपाटप आणि खूप सुंदर होती बरं का ही बुंदी, आणि चवेला बी खूप छान लागते. आणि अगदी जेवताना बसली की थोडीशी घेतली की जेवण अगदी संपूर्ण झाल्यासारखं वाटतं. म्हणजे खाल्लं थोडेसे दोन घास खाल्ले तरी खूप म्हणजे भारी वाटतं बघा. हे बघा अशी टपाटप पडते या झाऱ्याने. आणि मी झाऱ्याने नाही म्हणजे चाळणीने बी करणार आहे, दाखवणार आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही प्रकारे करता येते बघा. अशी ही बुंदी आहे आणि किती छान बघा मस्त भाजून निघते अगदी टमाटम. आणि जास्त म्हणजे त्याच्यात कसं आहे जास्त काय बसत नाही आपण, तेल बी थोडंच आहे आणि कढई छोटी आहे, मापातच टाकायचं, जास्त टाकलं की एका एक ते चिकटू शकतं म्हणून. हो का भाजलेली आहे ती अगदी भाजून पूर्ण क्लिअर झालेली आहे. आता आपल्याला तिला काढून घ्यायची बघा, छान पद्धतीने भाजून झालेली आहे अगदी मस्त. हो का, आणि त्याच्या बुडबुड्या बी कमी झाल्या, भाजलं की लगेच बुडबुड्या कमी होतात. हे बघा अगदी छान दिसते का नाही गोल गरगरीत, किती सुंदर वाटती.
चला मग करूया आता आपण पटापट. बघा हो का, हे बघा इथं कलरची लाल कलरची टाकलेली आहे. बघा किती छान वाटते बघा. आता थोडी जास्त झाली म्हणून एक साईडने जरा कडेला ओढली की आपल्याला पूर्ण सगळीच हलवायची. अगदी कलरफुल म्हणतात ना, कलरफुल अशी मस्तपैकी होणार आहे, खूप सुंदर आणि अगदी तोंडाला चवीन असा पदार्थ होणार आहे हा छानपैकी. अगदी कुठं जायचं असलं फिरायला तरी आपण डब्यात घेऊन जाऊ शकतो आणि कितीही दिवस राहू शकते ती, अगदी खराब होणार नाही अशी मस्तपैकी. आणि खूप छान बरं का मैत्रिणी, खूप छान झालेली आहे. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच केलेली आहे आणि खरंच मला, मी तर म्हणलं मला जमती का नाही, पण म्हणलं चला प्रयत्न तर करूया. प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट अशी येणार नाही. हे बघा आता मी दुसरा कलर टाकून घेते, हिरवा कलर, आणि तो बी खूप छान होतो मैत्रिणी. आणि पहिल्यांदा केल्यामुळं कसं आहे, खूपच छान झालेली आहे. आणि प्रयत्न म्हणलं करावंच आपण, म्हणजे कसं आहे, एक बाईच, एक स्त्री म्हणजे तीच करू शकते का कोणती बी गोष्ट. म्हणजे चला प्रयत्न करूया. स्त्री ही काही म्हणते चला काहीतरी बनवायचं म्हणल्यावर प्रयत्न करायचंच, किंवा ते फसू किंवा कसं बी होऊ, पण प्रयत्न तर करत असते ना. आणि प्रयत्न करून बी तिच्या हाताला खूप चव असते आणि एवढं सुंदर होतं आणि मग ती सगळ्या घरच्यांना खायला घालते. आणि घरच्यांना खायला घातलं की घरच्यांनी कौतुक केलं की अजूनही बरं वाटतं, म्हणजे प्र दुसऱ्या वेळेस करायला बी उत्साह येतो. त्याच्यामुळं मी बी बघा अशी बुंदी केलेली आहे. नक्कीच मला सांगा ही बुंदी कशी झालेली आहे, कारण की पहिल्यांदा केलेली आहे मैत्रिणींनो आणि पहिल्यांदा केली तरी खूप छान झाली. आता बघा आता मी करते हो का, संपूर्ण माझी तळून झालेली आहे, अगदी मस्तपैकी झालेली आहे, कलर बी छान आलेला आहे. आणि इथं पाक केलेला आहे मी तर त्याच्यात आता ओतून देते आणि पूर्ण बुंदी ही मिक्स करून घेणार आहे बघा, अगदी मस्तपैकी. आणि आज माझा नातू व सगळीच घरातली अगदी भरपूर खाणार आहे, मस्तपैकी खाणार आहे, अगदी तोंडाला चवीन अशी. आणि खरंच त्यांनी खूप आवडीने ही बुंदी खाल्लेली आहे आणि त्यांना बी खूप आवडली, खूप छान झाली. माझा नातू तर आज दिवसभर ते एकाच गोष्टीवर आहे, त्यांनी दुसरं काहीच खाल्लं नाही, फक्त बुंदी. आणि बुंदी न त्याला म्हणता येईना, आईने बिंदी केली ती मला दे, बिंदी केली ती मला दे, म्हणजे त्याला बुंदी हा शब्द काय आला नाही बोलता. म्हणजे अशी बघा. आणि तुम्ही जर मा तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणी तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कशी वाटते तुम्हाला ही आजची रेसिपी माझी. आणि आता आपण तिला संपूर्ण हलवून हो का पाकात हलवून मी ताटात पुन्हा काढून घेणार आहे, म्हणजे राहिलेला पाक खाली राहील. आणि ताटात काढून घेऊन सुकायला ठेवणार आहे बघा, अगदी मस्तपैकी सुकायला ठेवणार आहे. आणि ती खूप छान होणार आहे, अगदी कुरकुरीत बुंदी होणार आहे, मस्तपैकी कुरकुरीत मौसूत होणार आहे अगदी.
कारण की थोड्या म्हणतात ना, थोड्या पिठात खूप छान. ह्या बघा कशी वाटली मैत्रिणींनो नक्कीच मला सांगा. ह्या बघा वाटते ना सुंदर, अगदी कलरफुल बुंदी झालेली आहे, खूप छान. मग या नक्कीच तुम्ही बी एक दिवस माझ्याकडं खायला, आणि कशी जा वाटते तुम्हाला नक्कीच मला सांगा. वेगवेगळ्या कलरची खूप छान दिसते. आणि काही चुकलं तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. चला मग उद्या भेटूया, बाय.